जिल्ह्यात सूर्यघर योजनेच्या माध्यमातून 3500 नागरिकांचं 300 युनिट पर्यंतचं वीज बिल शून्य झालं आहे.
सोलापूर जिल्ह्यात PM Surya Ghar Yojana अंमलबजावणीसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे देशभरातील 1 कोटी कुटुंबांना दरमहा 300 युनिटपर्यंत मोफत वीज पुरवठा करणं आहे. सोलापूर जिल्ह्यात या योजनेच्या अंमलबजावणीसाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वीज वितरण कंपनीला योग्य नियोजन करून प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. वीज वितरण कंपनीकडून ही योजना जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नियोजन केलं जात आहे. सोलापूर जिल्ह्यात महावितरणच्या पोर्टलवर 9539 अर्ज प्राप्त झालेत, ज्यात 7494 अर्जांना मंजुरी देण्यात आली आहे. सोलर कामांची प्रगती: 3935 सोलर पॅनलचं काम सुरू आहे, तर 3557 पॅनलचं काम पूर्ण झालंय. उर्वरित प्रकल्पांचं काम त्वरित मार्गी लावण्याचे निर्देश दिले गेलेत. पूर्ण झालेल्या कामातून 12.58 मेगावॅट विजेची निर्मिती सौर ऊर्जेच्या माध्यमातून झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यात प्रधानमंत्री सूर्यघर योजनेत अधिकाधिक नागरिकांनी सहभागी व्हावं यासाठी प्रशासकीय स्तरावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वीज वितरण कंपनी आणि संबंधित शासकीय विभाग प्रमुखांच्या नियमितपणे आढावा बैठका घेऊन या योजनेला गती देण्याचं काम केलंय. तसंच बँकांकडून या योजनेच्या लाभार्थ्यांना कर्ज पुरवठा करताना अडचणी निर्माण करू नयेत आणि सुरळीत कर्ज पुरवठा करावा या अनुषंगानं आवश्यक निर्देश त्यांनी दिलेत. तसंच जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक यांनी या योजनेच्या कर्ज प्रकरणाच्या अनुषंगानं योग्य ती दक्षता घ्यावी असंही त्यांनी सूचित केलं आहे.
हो, हे सोलर प्रधानमंत्रीच्या ह्याच्यात बसवले, आम्ही बसलो आहे. पण ह्याचं बिल आम्हाला पहिला 1500 येत होतं, 1000 ते 1500. आता नंतर आम्हाला हे बसवल्यापासून झिरो येते आणि खर्च म्हणजे 2 लाख झाले आमचं टोटल.
बरं, सबसिडी याच्यामध्ये आपणास किती मिळाली?
78,000 आले आम्हाला.
सबसिडी 78,000 मिळाली.
हो, तर त्यांनी ह्याचा लाभ घ्यावा सौर ऊर्जाचा लोकांनी.
म्हणजे सर्वांना बिल
झिरो येते. हा, आता भरपूर 15-16 जण झालेत लोक.
सौर कनेक्शन 15 ते 16 झाले.
झालेत.
सगळ्यांना बिल 0 युनिटचं येत आहे.
हा, चालू आहे. काही लोकांचं थोडं चालू आहे, काही लोकांचं झालंय थोडं.